याची आराधना करतात.
हा, कशी?
जेजुरी सम पुण्यक्षेत्र या नाही धरणीवरी, तेथे नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. मलुखान मारतंडवाद.
हो.
हा, ही कोण?
हा.
देवाचे भोळे भक्त गुपित दान 100 रुपये आलेले आहेत. आणि 100 रुपयाचं म्हणणं आहे.
काय म्हणणं आहे?
तुमची मुरळीची कुस्ती झाली पाहिजे.
आता ही कवा ऐकायची रे मला?
हा.
ए.
ए! ए लाला!
तिथं मार नको ना, दिवट्या प्यायचा आहे.
आमचा पैलवान आता आम्ही शिजून आणलाय.
ए दादा, कुस्ती अशी लावायची.
हो. कशी?
थांब, माझा पायकुट गुतला.
कुस्ती चितपट झाली पाहिजे.
दादा.
तोवर तुम्ही हत्यार काढा.
ए दादा, हात्यार त्याच्यावर आण बरं का, माझ्याकडे काय येऊ नको.
म्हणू करता बरं का दादा?
आओ वस्ताद.
हा.
लगा ह्याला दम आहे का नाही लगा पहिलवान?
ती आजपोळ पैलवान आहे.
ह्याला चेअर मुंड्या चिट करू काय मग?
बघ. हा. तो साधा पैलवान नाही, हा खोराकावरचा पैलवान आहे, खोराकावरचा.
ह्याला खुराक बी आहे काय?
तो रोज गम्याला बरोबर वालीस असत. हा.
अरे, वालीस म्हशीला असत.
हा, म्हशीला असत नाही का?
ही पैलवान
हा. ती म्हशीला, हिला खापरी पेंड असती एवढी एवढी.
आला का, ती बी जर्सीला असती.
ती बी जर्सीला असती का?
हा.
त्याला वालीस नाही, खापरी पेंड नाही.
वाली का नाही?
अहो, काल या पैलवानाची कोल्हापूरला कुस्ती झाली राव.
कुस्ती?
ए, असा याने उचलून आपल्याला बोकंडी घेऊन पडला बथुनी.
पैलवान पाहतोय का काय पैलवान?
हो. बघ ना पैलवानच्या दंड कसे टिपेची टिपे. नको नको, हवा जाईन तसे इतके लय जोर बैठकी काढू नको, उग कुकरची शिटी वाजल.
हा.
हा, पण कुस्ती यायला त्याने निसता पैलवान पाहिला आणि लगेच अंगावर असा धावून गेले हो. यायला चितपटच. बर का दादा?
हा.
आपलं नाक वर राहिलं पाहिजे. किती मोठा पैलवान असला ना, आपलं नाक जाऊन द्यायचं नाही, आपलं नाक वर.
बरे वस्ताद, आपलं नाक वर ठेवायचंय ना.
या पैलवान चितपट झाला पाहिजे.
बघू हे पैलवानाकडे मग आता. हा, सर मागे.
जिंकुनी फडयाला माझा ग पैलवान, जिंकुनी फडयाला माझा ग पैलवान.
जिंकुनी
फडाला
माझा ग पहिलवान.
लोक मांडी अशी ठपते, अशी ठपते, काय ढोंगा ठपते तो काही.
त्याला काय माहिती आहे का? त्याला अजून माहिती नाही. पहिलवान आहे तो, पण त्याला अजून मांडी नाही. माग मांडी महाग असते का पुढे असते तीच माहिती नाही.
असं आहे होय.
हा, पहिलवान आहे, पण पहिलवान आहे.
आता आता आहे. आता आता करतोय, आता करतोय बरोबर.
पुढे पुढे असते इथं मांडी. हा.
जिंकोनी फडयाला माझा ग पैलवान, जिंकोनी फडया. काय झालं?
वास येतोय पैलवानाचा.
कशाचा? हाताचा?
बघ बघ ना.
बघू.
काय झालं? काय झालं? काय झालं?
हा काय गेले हात धुतला नाही पैलवानाचा.
ए, तसं नाही झालं. तू पता बस.
मला तर फार झटका आल्यावर झाला, लयच वास येतोय बेकार.
सर्दी झाली, सर्दी.
ते काय झालं बरं का, कोल्हापूरला कुस्ती झाली आणि आम्ही मधून गाडी धरायला पाय पाय निघालो होतो. आता सगळं बाग आहे ते रान, आणि पहिलवानाला आली ना हा गाया. आता पाणी बी नाही, दगड बी नाही, आता काय करावं?
मग रे?
मग तुरीचं भुसकाट पडलं होतं आणि तीच आपलं असं केलं, त्याचा तर नाही वास आला तुला.
खोकलाच लागला मला.
अरे बाबा, ती खारी खोबरं तुपाचा वास आहे.
तुपाचा असला वास येतो.
हा, ते साजूक तूप आहे, साजूक तूप माहिती का?
सेंट. नाही.
हा, ते तुपाचा वास आहे.
हा.
जिंकोनी फडयाला
पैलवान जिंकुनी फड आला माझा ग पैलवान,
जिंकुनी फड आला माझा ग पैलवान,
माझा ग पैलवान, माझा ग पैलवान,
पैलवान,
माझा ग पैलवान, माझा ग पैलवान,
माझा ग पैलवान, माझा ग पैलवान,
माझा ग पैलवान, माझा ग पैलवान.
जिंकोनी फडवर माझा ग पैलवान.
कुस्ती कुठं खेळतोय ह्यो?
अरा रा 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 बघे, निस्ती ह्या पैलवानानं सलामी दिली, 3 किलोमीटर जाऊन गडी पाडला.
बोंडाळा ग बोंडाळा.
आयला बोंडाळा रे गडी.
त्याला धरा, त्याला धरा.
जाधव, काय झालं?
आओ. हा माझं दुकान फिरायला लागलं.
अरे चक्कर यायला लागली म्हण ना.
डोकं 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 फिरायला लागलं डोकं.
डोकं फिरायला लागलं. ते पहिलवान लागला ताकतो म्हणायला का?
आयला दिसतो तसं नाही गडे ह्यो.
आहे ना.
चला हो हो.
आयला
बाजरीचा
पैलवान रे गेले बरं का.
आयला जोर काढला की असताना गोळा उठतो पहिलवान.
मर्यायचा मर्यायचा गोळा.
हा.
डॉक्टरच्या फडातला पहिलवान.
वा, कुस्ती केला बक्षीस आहे बरं तुम्हाला.
सलामी दिली तर इकडे जाऊन पडला.
ए चल
चिटपट झाली पाहिजे, नाकवर राहिलं पाहिजे.
आपलं नाक वर राहिलं पाहिजे ना. लावा आता पैलवानाला म्हणा.
जिंकुनी फडयाला माझा ग पैलवान, जिंकुनी फडयाला माझा ग पैलवान,
बैठक काढ. जिंकुनी फड आला माझा ग पैलवान, फड आला माझा ग पैलवान,
जिंकुनी माझा ग पैलवान, माझा ग पैलवान,
माझा ग पैलवान.
अरा रा रा रा, काय झालं रे?
माझा पैलवान जिंकला.
पाय पडतोय.
कुस्ती जिंकली का आपण?
अरे जिंकली ना का? तुझी बक्षीस द्यावं लागत रे.
कुस्ती जिंकली ना वस्ताद?
अशी कुस्ती जिंकतात काय काय बनिया?
तुम्ही काय म्हणलात?
हा,
आपलं नाक वर पाहिजे.
नाकवर करून पाडावं.
मग नाक असं खाली पडत, नाक वरच असत.
अरे बाबा, गावाचा नाक नको जाऊन देऊ असं म्हणलं होतं.
मग तसं म्हणायचं ना,
तुला काय वाटलं?
हा,
पालतं पडले खाली नाक होतंय, असं पडलं वर नाक होतंय.
खाली नाक होत,
त्याच्यामुळे वर पाडा.
मग पैलवान असं चित केला,
उलटा होईल.
अरे ते पैलवानाला असं पाडावं लागतं खाली,
पैलवान नाही बोकाड घेऊन पडला.
वर नाक वर नाक करून.
तशी नाही कुस्ती.
जा पैलवान.
ए मग
जिंकुनी फड आला माझा ग पैलवान, जिंकुनी फड आला माझा ग पैलवान.
हॅलो. सोन्याचं कड हाती बांधिला फेटा छान,
सोन्याचं कड हाती बांधिला फेटा छान,
सोन्याचं कड हाती बांधिला फेटा छान,
सोन्याचं कड हाती बांधिला फेटा छान.
जिंकुनी पडयाला माझा ग पैलवान, जिंकुनी पडयाला माझा ग पैलवान.
जिंकुनी फड आला माझा ग.
अरे हे लांब नेलं रे.
हसू बक्षीस द्या, बक्षीस द्या त्याला. माघारी ये, माघारी.
झाली का नाही कुस्ती?
अरे इथं फाडात कुस्ती असते का तिकडे अंधारात घेऊन कुस्ती असते?
उद्याला पडायला म्हणून अंधारात नेलं पैलवान.
अशी कुस्ती असते का? ही डाव कोणी शिकवला?
हे वाचतात, ही वाचतात.
ह्यांनी शिकवलं का डाव? ह्यांनी डाव शिकवला.
आणि हे मला कोच आहे,
ह्यो कोच आहे.
आई कोच आहे.
ह्यांनी शिकवला का डाव तुला?
मी नाही, मी नाही, मी नाही.
कुणी? असं कुस्ती असते का होय रे?
एक नंबर कुस्ती झाली का ना?
थांबा थांबा, ह्याचं काय झालं बघू दे. काय?
मुळ्यात बाहेर आलं.
जिंकुनी फडयाला माझा ग पैलवान, जिंकुनी फडयाला माझा ग पैलवान,
जिंकुनी फड आला माझा ग पैलवान, जिंकुनी फड आला माझा ग पैलवान,
माझा ग पैलवान, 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 माझा ग पैलवान,
जिंकुनी फडयाला माझा ग पैलवान, जिंकुनी फडयाला माझा ग पैलवान,
जिंकुनी पडाला माझा ग पैलवान, जिंकुनी पडाला माझा ग पैलवान.
हो म्हणून.